nandurbar जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात नियोजन समिती सभागृहात आज 13 जुलै रोजी दुपारी 12 वाजता नियोजन समितीची बैठक पालकमंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीला जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार आमशा पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार के.सी. पाडवी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एन सावंत कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्यासह जिल्ह्यातील विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत जिल्ह्यातील आरोग्य संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आले. अतिदुर्गम भागात शवविच्छेदन करण्याकरता वैद्यकीय अधिकारी कर्मचारी उपलब्ध नसल्याची खंत सदस्यांनी व्यक्त केली. तसेच धडगाव अक्कलकुवा तालुक्यात हर घर बिजली योजना ऊर्जा विभागाकडून राबवण्यात आली, परंतु अक्कलकुवा धडगाव तालुक्यात अनेक गावांना याचा लाभ मिळाला नसल्यानं अधिकाऱ्यांना सदस्यांनी चांगलेच धारेवर धरले होते.